नमस्कार, मी गायत्री, Abs News Marathi आपलं मनापासून स्वागत करते. ठाकरे बंधूंची मागणी, सहा महिने निवडणूक पुढे ढकला. सर्वोच्च न्यायालयाचे एकतीस जानेवारीपूर्वी सर्व निवडणुका घेण्याचे स्पष्ट आदेश. तीन वर्षापासून विरोधक सातत्याने करत होते निवडणुकीसाठी पाठपुरावा. तरीही राज म्हणाले, मतदार याद्या दुरुस्तीशिवाय निवडणुका घेता कामा नये. तज्ज्ञांचे मत, राजकीय हेतूने केलेली ही मागणी सुप्रीम कोर्टातही टिकणार नाही. राज ठाकरे म्हणाले, थोरात कसे पडले? चारकोपमध्ये एका महिलेचे वय एकशे चोवीस आणि मुलाचे वय त्रेचाळीस आहे. कोणी कोणाला जन्म दिलाय तेच कळत नाहीये. बाळासाहेब थोरात आठ वेळा ऐंशी ते नव्वद हजार मतांनी जिंकतात. ते लाखोने कसे पडू शकतात? याद्या सुधारण्यासाठी सहा महिने गेले तर काय फरक पडतो? उद्धव ठाकरे म्हणाले, आयोग हरिश्चंद्र नाही. व्हीव्हीपॅट वापरत नाही म्हणजे निवडणूक आयोग सर्व पुरावे तुम्ही नष्ट करेल. व्हीव्हीपॅट नसेल तर मतपत्रिकेवर मतदान घ्या. निवडणूक आयोग हा काही हरिश्चंद्र नाही. त्याची कार्यपद्धती करप्ट आहे. याचा बाप कोण? आयोगाने आयुष्यमान भव योजना सुरू करावी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, नेत्यांना कायदा माहीत नाही. इतक्या मोठ्या नेत्यांना स्थानिक स्वराज्य संस्थेचा वेगळा कायदा असल्याचे माहिती नाही, याचे आश्चर्य वाटते. निवडणूक हरलो तर असे वाटून विरोधक आधीच कारण शोधून ठेवत आहेत. मतदार यादीतील नावांवर पुराव्यांसह आक्षेप दाखल करावे लागतात. Abs News Marathi.